You're watching Ahmednagar City Channel.
Jamkhed शहरात पंधरा वर्षाच्या मुलाची गळफास घेऊन आत्महत्या. जामखेड शहरातील बोराटे वस्ती येथील शिवम ज्ञानेश्वर बोराटे वय पंधरा वर्ष या नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नसून जामखेड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जामखेड शिवम ज्ञानेश्वर बोराटे वय पंधरा वर्ष हा नुकताच आठवीमधून इयत्ता नववीमध्ये गेला होता. आज दिनांक पंचवीस जून रोजी सकाळी तो आपल्या किराणा दुकानात बसला होता. यानंतर शाळेची वेळ झाल्याने त्याची आई घरातून दुकानात आली आणि त्याला शाळेत जाण्यासाठी तयारी कर असे म्हणून घरी जाण्यास सांगितले. यानंतर तो दुसऱ्या मजल्यावरील आपली घरी गेला आणि सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. शिवम याने आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.